त्या दिवशी गंधवार्ताला एक बाईट पडली होती 2-3 दिवसापूर्वी की मातंग समाजाचा पाठिंबा सचिन कांबळेला पाठिंबा म्हणून. तर ज्यांनी सांगितलं की मातंग समाजाचा पाठिंबा आहे ते मातंग समाजाचे, तर आम्हाला ते त्या दिवशी कळलं की आम्हाला तेच माहीत नव्हतं की ते मातंग समाजाचे आहेत. कारण की मातंग समाजाचा पाठिंबा हा फक्त आमदार दीपक चव्हाण साहेबांनाच राहणार आणि कायम आम्ही त्यांच्याच नेतृत्वाखाली राजेगटाच्या आणि आमदार साहेबांचंच काम करणार.
आज आम्ही श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आल्यानंतर फलटण शहर व फलटण तालुक्यातील मातंग समाजाचे जे काय जबाबदार पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सर्वांच्या समवेत आम्ही आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत माननीय दीपकरावजी चव्हाण साहेब यांचा प्रचार करायचा आणि यांना निवडून आणायचं आणि असे विविध मातंग समाजातील प्रश्न काय रोजगारासंदर्भात होते, शिक्षणासंदर्भात होते, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मातंग समाजातील युवकांना शहरातल्या तालुक्यातल्या प्रतिनिधित्व मिळावं, जे काय शहरामध्ये तालुका लेवलच्या कमिटी असतील, जिल्हा लेवलच्या कमिटी असतील, त्या ठिकाणीही मातंग समाजातील कर्तृत्ववान युवकांना, ज्येष्ठांना आवश्यक त्या ठिकाणी संधी मिळावी या संदर्भात आम्ही एक मातंग समाजाच्या वतीनं आम्ही निवेदन तयार केलेलं आहे आणि ते निवेदन आम्ही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनाही दिलेलं आहे, समीक्षा चर्चा केलेली आहे, संजीव राजांना दिलेलं आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही किट्टूबाबा यांच्याशी बी चर्चा केलेली आहे आणि निश्चितच समाधानकारक अशी चर्चा झालेली आहे. आम्ही राजघराण्याशी ज्या वेळेस या फलटण तालुक्यामध्ये राजकारण चालू झालं तेव्हापासून आज तागायत आम्ही सर्व फलटण शहरातली तालुक्यातली एक निष्ठेने आणि तत्वानं त्यांच्याबरोबर आहे. आम्ही राजांच्या विरोधात या फलटण शहरात आणि तालुक्यात काम करणारी मंडळी आहे, त्यांनी हात धुतलेलं खरकाटं पाणी देखील आम्ही ओलांडलेलं नाही, एवढं प्रामाणिकपणानं आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आणि त्याच पद्धतीनं आम्ही उद्या होणाऱ्या निवडणुकीला या फलटण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये प्रत्येक कुटुंबाकडे जाऊन आमची दीपक चव्हाणांची भूमिका, राजेगटाची भूमिका आम्ही सविस्तर सांगून जास्तीत जास्त फलटण शहरातले आणि फलटण तालुक्यातले वाडी वस्तीत जाऊन दीपक चव्हाणांना मतदान कशा पद्धतीने मिळेल आणि मिळवण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहे.
जेणेकरून आमचे जे काही प्रश्न आहेत अनेक वर्षापासून अनेक प्रश्न मार्गी लावले तर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, परंतु त्यांनी आम्हाला त्या पद्धतीचा शब्द दिलेला आहे आणि चर्चाही अतिशय चांगली झालेली आहे. आणि ती चर्चा अशा पद्धतीने झालेली आहे की आमचे राजाभाऊ खिलारे आहेत, ज्ञानेश्वर घोलप आहेत, आमच्या घोलप मॅडम आहेत, यांच्यामार्फत आम्ही शहरातला आणि तालुक्यातला जो काही समाजाचे प्रश्न असतील, जे काही विषय असतील ते त्यांच्यामार्फत तिन्ही भावंडापाशी जाऊन त्याच्यावर चर्चा करून ते निश्चित भविष्यात 100% मार्गी काढतील अशा पद्धतीचा आपल्याला शब्द दिलेला आहे. आणि आम्ही दीपक चव्हाण साहेबांना आम्ही फलटण शहरातल्या आणि तालुक्यातला पाठिंबा दिलेला आहे आणि पुन्हा एकदा त्यांना विक्रमी मतांना निवडून येण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं सर्व समाज बांधव प्रयत्न करणार आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही आता थोड्या वेळातच सगळ्या फलटण शहरात आणि तालुक्यामध्ये मातंग समाजाची जी काय मंडळी आहेत त्यांच्या ठिकाणी जाऊन आम्ही चर्चा करून आम्ही हा विषय मार्गी लावणार आहे. आणि एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो.
तालुका व शहरामधील काही सामाजिक कार्यकर्ते व राजकीय क्षेत्रात काम करणारे मातंग समाजातील युवक आणि आमच्या महिलांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या इंदुताई घोलप या मातंग समाजाच्या वतीनं श्रीमंत रघुनाथ राजे यांना जाहीर पाठिंब्याचं पत्र घेऊन आम्ही ते पत्र त्यांना दिलेलं आहे. काही मंडळी तालुक्यात स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी चार माकडे इकडे चार माकडे तिकडे असे माकडे उड्या मारण्याचा प्रयत्नात आहेत, पण समाज त्यांच्या त्या भूलथापांना किंवा त्या आमिषाला बळी पडणार नाही. आणि जर त्यांची एवढीच समाजामध्ये किंमत असती तर त्यांनी फॉर्म ठेवला असता, भरलेला फॉर्म, आणि निवडणूक लढवली असती. पण त्यांना माहिती आहे आपली काय किंमत आहे काय नाही ते त्यांना ते माहिती आहे. जर त्यांचं अस्तित्व असतं तर त्यांनी फॉर्म ठेवला असता आणि निवडणुकीला सामोरे गेले असते आणि आम्हाला अभिमान वाटला असता जर ते सामोरे गेले असते. पण काय झालं, ज्यांना काही येत नाही त्यांनी समाजाचे फक्त कोबडे हातात घ्यायचे आणि समाजाच्या नावाने गिरवायचं. जर स्वतःचं अस्तित्व असतं तर त्यांनी निवडणूक लढवली असती आणि स्वतःची किंमत दाखवली असती. पण काही राजगटाची जे काही विकासाची ध्येय धोरणं आहेत त्या संदर्भात आपण सगळ्यांनी पाठपुरावा केला आहे. आपले काही अडचणी ते त्यांनी मागणे आपण त्यांना दिलेलं आहे आणि त्या प्रयत्न करणारच आहेत. काय आम्हाला त्यांनी त्या तसा शब्द दिलेला आहे. आणि माझं एवढं त्या समाजातल्या लोकांना सांगणं आहे की ह्याच लोकांनी आपल्याला राजकीय वैभव प्राप्त करून दिलेलं नाहीत आणि आज हीच लोक तुमच्यापाशी भूलथापा किंवा काही किरकोळ आमिष घेऊन येतात, त्या आमिषाला बळी पडू नका. आपण सगळे एका जीवानं राजगटाच्या पाठीमागं, दीपक चव्हाणांच्या पाठीमागं आपण ठाम उभे आहेत, उभे राहणार आहेत. आणि निवडणुकीनंतर आपले काही जे प्रश्न आहेत, जे स्मारकाचे प्रश्न असतील, शाळेतले किंवा काही राजकीय प्रश्न असतील, तर त्यांनी मार्गी लावण्याचा शब्द आपल्याला दिलेला आहे. आपण त्या भूलथापांना बळी पडू नका. काही जण येतील, काही सांगतील तुम्हाला, ह्यांचा संबंध आहेत, आमचे त्यांचे संबंध आहेत, तुमची प्रकरणं करून देतो, तुम्हाला रोजगार मिळवून देतो. त्यांना स्वतःला रोजगार नाही, 30 वर्षात त्यांना स्वतःचं काय करता आलं नाही, ते आपलं काय करणार आहेत? आता इथं काही मंडळी आहेत, पदवीधर आहेत, काही इंजिनिअरिंगचं काम करतात. मी स्वतः माझ्याकडे 2 डिग्री आहेत. आणि ज्यांनाच काही येत नाहीत तीच माकडवाल्यांचा खेळ आज समाजाला दाखवतात. फक्त बोलतापांना बळी पडू नका, हे माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे.
पहिल्यांदा समाजात आला.